आणि दक्ष राजाची मान उडवली आणि नंतर दक्ष राजाला एका पशुचं म्हणजे बकऱ्याचं बोकड्याचं शिर बसलं गेलं. त्याच्यापासून आपण इथं आल्यानंतर वास करतो.
टेम्पो टेम्पो घेऊन माझ्या मागं पळत होते, तर बरं झालं वाचलो नाही तर. आणि तुमचे नाव सांगा पटापट. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर रात्री जसं की तुम्हाला माहिती आहे, आपण एका हॉटेलवर थांबलो होतो, म्हणजे स्टे केला होता. आपले आपले फॉलोअर्स, आपले मित्र कंपनी हे दादा, तर ते त्यांचं हॉटेल आहे आणि छान वाटलं. सर्वांना भेटून मस्त वाटलं रात्री, खूपच छान वाटलं. आणि बऱ्याच दिवसानंतर आपले माणसं भेटले. आणि हे बघू शकता आपली cycle इथे लावलेली. मी cycle रात्री पाव आपले बॅटरी दोन, जसं की तुम्हाला माहिती आहे, दोन बॅटरीवर आपली cycle चालते. तर एक बॅटरी मी cycle ची चार्जिंग होती, तर ती पण चार्जिंग केली आणि दुसरी बॅटरी पण चार्जिंग करून टाकली. इथं चार्जिंग वगैरे लावलं होतं रात्री, आपलं ड्रोन वगैरे पॉवर बँकिंग सगळं चार्जिंग केलं. आणि खरं खरंच दादाच्या हॉटेलमुळे जे ना आपल्याला बराच फायदा झाला. धन्यवाद दादा. तर ठीक आहे मित्रांनो, आता आपल्या एका मंदिराकडे जायचं आहे. तर ते मंदिर असं आहे मित्रांनो, पूर्ण खासियत विचारू विचारू की ते मंदिर खूपच जुनं आहे मित्रांनो. तर त्याचा रास जे आहे ना महादेव पार्वतीशी जोडलेला आहे. ते रहस्यमय एक कथा आहे, ती तुम्हाला सगळं सांगणार आहे. फायनली मित्रांनो आम्ही आता मंदिरात आलेलो आहे, ते बघू शकता इथं. मित्रांनो आपल्या मंदिराची थोडक्यात माहिती इथलचे आपले आबा, ठीक आहे, ते सांगते ना आपल्याला माहिती पूर्ण. आपल्याला आपण पण नवीन इथं, तर त्यांना सगळी माहिती इथलची. तर ठीक आहे, त्यांची पूर्णपणे माहिती घेऊ आपण.
हे लासूरगाव महाराष्ट्र राज्यामध्ये असून सर्व भारताचा सर्व भारताला प्रसिद्ध असं दक्षिणनगरी म्हणून याला प्रसिद्धी आलेली आहे. आणि ह्या दक्षिणनगरीचा इतिहास काशीखंडात पांडुप्रतापमध्ये हरिविजयमध्ये येतो. म्हणजे पुरातन ग्रंथात पुरातन ऋषींनी समृद्ध झालेलं हे गाव. इथं शिवना नदी वाहते, दक्षिण वाहिनी नदी असल्यामुळं तिला दक्षिणनगरी सुद्धा नाव पडलेलं आहे. इथं महादेव पार्वतीचा मोठा यज्ञ झालेला आहे.
का का बा असं केलं? म्हणून दाक्षायणीने इथं सगळ्यांनी विनंती केली. मग ब्रह्मदेवाला बोलली, तुम्हाला शोभतं का? विष्णू परमात्मा बोलले, तुम्हाला शोभतं का? सगळ्या देवाचा राजे, सगळ्या देवाचा हा महादेव श्रेष्ठ असतात, तुम्ही कसं काय इथे येत बसले म्हणे, तुम्हाला शोभतं का? त्यांनी खाली मान घातली, योग्य नाही. परंतु तो राजा होता दक्ष राजा, हा प्रजापती असल्यामुळं देव लोकांना सुद्धा यावं लागलं. परंतु त्यानंतर पश्चाताप झाला का आपण योग्य नाही. मग ती दाक्षायणी सगळ्याला बोलली आणि स्वतःच इतका क्रोध तयार केला का तिनं काही यज्ञ उडी घेतली नाही, तिनं डायरेक्ट क्रोध तयार करून सने ऑटोमॅटिक आपला शिर समर्पित केला. ही बातमी कैलासामध्ये कळायला गेली. ताबडतोब भगवंतांना तिथं मग क्रोध तयार झाला महादेवांना. महादेवांना मोठा क्रोधायुक्त होऊन एक जटा आपटतात, त्या टायमाला शक्ती होती, ते आपल्यावर वीरभद्र तयार झाला. आणि वीरभद्र इथं आल्यानंतर या नगरीत त्यांनी उद्ध्वंस केला यज्ञाचा, होमाचा, आणि दक्षराजाची मान उडवली. आणि नंतर दक्षराजाला एका पशुचं म्हणजे बकऱ्याचं बोकड्याचं शिर बसलं गेलं. त्याच्यापासून आपण इथं आल्यानंतर वास करतो, त्यावेळेस महादेवाला प्रसन्न होतं आणि हा वर दक्ष दिला. अशा प्रकारे थोडक्यात माहिती मी दिली आहे.
फोटो वगैरे घ्या. चालू चालू मध्ये ते पांढरं पांढरं बटन आहे ना, त्याच्यावर क्लिक करा. मित्रांनो, मी आता मस्तपैकी cycle च्या ठिकाणी आलोय. आपली cycle आपण मस्तपैकी हातामध्ये घेतलेली आणि आता आपण निघालेलो आहे इथं येवला साईडला. येवला इथून कमीत कमी साठ किलोमीटर आहे. तर बघू आज आपलं जाणं होतं आहे का. तर आपले जयस्वाल भाऊ सगळ्यांचे मनापासून धन्यवाद, त्यांनी मला इथं थांबवलं आणि सगळ्या लोकांशी भेटून दिलं आणि त्यांच्या गाडीमध्ये मला मंदिरापर्यंत नेलं आणि सगळ्या गोष्टी त्यांच्या घरी पण मी आम्ही नाश्ता बिष्टा करून घरी मस्तपैकी आलो आणि खूपच प्रेम दाखवलं मस्तपैकी. छान वाटतं आपले माणसं भेटल्यानंतर आपल्यासारखे नाही का. तर दादा आता मी निघतो नाही का. तर छान वाटलं तुम्हाला भेटून. तर चला मित्रांनो, आता मी निघणार आहे. आपली cycle रेडी आहे, सगळं काही बॅटरी वगैरे चार्जिंग केलेली आहे. दोन्ही बॅटरी आपण cycle च्या ठेवलेल्या आहेत. आणि आपल्या या मस्त आपल्या cycle चं नाव काय ठेवावं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आपली एक महिनाभराची राईड जाणार आहे आपली, अंदाज माझा.
तर ठीक आहे, बॅटरी दोन बॅटरी माझ्याकडे. एक बॅटरीत आपण तीस किलोमीटर जाऊ शकतो, दुसऱ्या बॅटरीमध्ये आपण तीसमध्ये कमीत कमी साठ किलोमीटर जाऊ शकतो. तर ठीक आहे, चला व्हिडिओमध्ये राहा, व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत नक्की पहा. आणि ह्या हात आताचं जे मंदिर दाखवलं मी तुम्हाला, तर देवीचं मंदिर कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला let's go. Finally मित्रांनो, मी आता एका जागेवर थांबलेलो आहे, cycle थांबलेली आहे एका जागेवर आणि आपली पा बॅटरी काढलेली आहे मी. बॅटरी थोडं चार्जिंग लावली, जोपर्यंत आपण जेवण वगैरे काही नाश्ता बिष्टा करतो तेव्हा इथं इथं थांबलेलो आहे मी सध्या. तर बॅटरी काढली इथं, आता दुसरी बॅटरी आपल्या याच्यामध्ये आहे. बॅटरी चार्जिंग लावली आहे, मी तुम्हाला दाखवतो. इथं चार्जिंगला लावली बॅटरी, इथं मस्तपैकी आता चार्जिंग होईल तोपर्यंत, जोपर्यंत आपण नाश्ता बिष्टा करू काहीतरी. तर मित्रांनो, हे वेपर्स वगैरे खातो सध्या मी इथं. तर इथं काय यांच्याकडे जेवायला काही नाश्त्याला काही नाही. आज जे ना आज गणपती बसणार आहेत मित्रांनो, तर सगळ्यांना मस्तपैकी आज राडा आपल्या गणपतीचा जल्लोष. सकाळी मला जे आहे ना, सकाळी मला एक गणपतीची मूर्ती घ्यायची होती छोटीशी, जेणेकरून आपल्या cycle वर मांडली असते मस्तपैकी, पण मला ती काय भेटली नाही. तर संभाजीनगरमध्ये घेतली असती तरी जमलं असतं भारीमध्ये. आता समोर कुठे भेटते बघा, आजच भेटले, आजच भेटणं गरजेचं आहे. सहा सात वाजेपर्यंत संध्याकाळच्या टायमिंग असतो नाही का गणपती बसायचा, आपल्या मूर्ती मूर्तीचा मूर्ती ठेवायची टायमिंग असतो नाही का, मुहूर्त. तर बघू, काय अडचण नाही, समोर भेटली तर, नाही भेटली तरी काय अडचण नाही. आपण गणपती बाप्पाला मानतो, देवाला मानतो, तसं काय अडचण नाही. आपण डेली देवाची आरती बिरती करणार नाही का. ठीक आहे मित्रांनो, काय अडचण नाही. आता इथं थोडा वेळ थांबतो, बॅटरी जवळ चार्जिंग होत नाही तवर. बॅटरी चार्जिंग झाली की मला निघता येईल नाही का. मित्रांनो, शिर्डीतून बरीच लांब आहे अजून. तर एक असं वाटतंय मला किती माहिती आहे का, कमीत कमी एक चाळीस किलोमीटर अजून. म्हणजे मी आतापर्यंत सकाळपासून आतापर्यंत एक तीस किलोमीटर आलेलो आहे आणि अजून मला चाळीस किलोमीटर जायचं. आता दोन वाजत आले आहेत, मी जेवलो पण नाही, सकाळी नाश्ता केला आहे. आणि आता एका हॉटेलवर थांबलो होतो का, तिथं फक्त आपलं हे होतं काय म्हणजे स्नॅक होता फक्त, चहा वगैरे. ठीक आहे मित्रांनो, आता बघू पुढे कुठे थांबतोय मी. सगळ्या गोष्टी वारं लय सुटलंय, आबाळ आलेलं आहे लय भयानक. माझ्या पाठीमागं बघा काळे ढग बघा हे. <laughs> मोकार काय ढग आले मोकार, कधी पण दोन चार लिटर पाणी पडू शकतं आपलं, सॉरी दहा पंधरा हजार लिटर. लय विषय दाणं काय दांडार लवकर नका, फक्त फक्त पूर्ण व्हिडिओ पहा मरुस्तोवर आपलं, सॉरी सॉरी पूर्ण व्हिडिओ नक्की पहा आणि आवडल्यावर नक्की लाईक करीत जा, नाही का, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. तर मित्रांनो आता आपण सकाळपासून आतापर्यंत एक नव्वद किलोमीटरचा प्रवास केला आहे. नव्वद दोन दिवसात मध्ये आपला कमीत कमी दीडशे किलोमीटर, एकशे वीस किलोमीटर होऊ शकतो आपलं. आणि सकाळचा व्हिडिओ काढायला वेळ लागला त्याच्यामुळं नाही का. मित्रांनो मोर बघा, मोर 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 बघा बघा बघा. मला शेट थोडा उशीर झाला, मला मला पाहायला नेऊन गेला बा मित्रांनो. एवढा भारी मोर होता का नाही, खतरनाक. थांबलो मी एका जागेवर आणि एवढा भारी मोर मला पाहिलं म्हणजे रोडने जे ना, रोडने मित्रांनो रोड रोड क्रॉस करत होता त्यो, आणि लांबून पाहिलं त्याने मला पाहिलं पाहिलं जे ना एवढा भयानक पळून गेला का नाही, सापडलाच नाही आता, डायरेक्ट निघून गेला. मला पाहिलं आणि मी cycle थांबूस तर निघून पण गेला. इथं नदीचा एरिया आहे मित्रांनो सगळा, आणि नदीपाशी मोर जास्त असते. इथं आता मोर होता भयानक, लय मोठा मोर आहे भाऊ. त्याचे पिसारा जर पिसारे जर फुलले त्यांनी खतरनाक दिसून देऊ, पण ते नेमकंच चालला दमा दमाने दमा दमाने. तर मित्रांनो आता मस्तपैकी जेवणासाठी थांबलेलो आहे. हे बघू शकता जेवायला घेतलेलं आहे व्हेज कोल्हापुरी, आणि आज गणपती बसणार आहे त्याच्यामुळे थोडंसं नाही का. तर हे पापड घेतला होता, त्याच्यानंतर एक भाकरी, बाजरीची भाकरी, व्हेज कोल्हापुरीची भाजी, मस्तपैकी जेवण बिवण करतो. आपली cycle लावली, तिथं पाऊस चालू आहे. मध्येच पाऊस आला मित्रांनो, चालू चालू मध्येच पाऊस आला. आता सध्या बाहेर पाऊस चालू आहे भयानक. तर फायनली मित्रांनो जेवण वगैरे झालं आहे आणि इथं हॉटेलवरती थांबलो होतो. आपले भूषण वलटे सर साहेब, त्यांचं हॉटेल आहे. आणि दादा माझ्याकडून पैसे का नाही घेतले मला सांगा, पैसे का नाही घेतले माझ्याकडून?
हा, नाही, आमच्या मुलांनी रील्स बघितलेल्या आहे तुमच्या आणि त्यांना खूप रील्स आवडतात तुमच्या, त्याच्यामुळे मग त्यांनी सांगितलं रील्स स्टार आहे म्हणून तुमच्याकडून पेमेंट नाही घेतलं.
अहो रील स्टार जरी असलो तरी पण जेवणाचं, पण दादानी माझ्याकडून पैसे पण नाही घेतले मित्रांनो.
हा, नाही नाही नाही.
खूप छान वाटतं प्रेम सगळ्यांचं. आणि हे बघू शकता आपले मित्र कंपनी जे आपले व्हिडिओ पाहतात रोज, त्यांनी आलेलेच ओळखलं मला. तर ठीक आहे, खूप छान वाटलं सगळ्यांना भेटून. असाच सपोर्ट राहू द्या. तुमच्या हॉटेलचं नाव सांगा ना एकदा.
हॉटेल द्वारकामाई, दहेगाव बोलका, तालुका कोपरगाव.
नक्की या तुम्ही व्हिजिट करायला मित्रांनो. नक्की तुम्ही ह्या मार्गे जर जात असाल ना तर दादाच्या हॉटेलला नक्की या आणि भेट द्या नक्की. आणि हॉटेलवर जेवण एक नंबर आहे, खतरनाक जेवण. मी तर पोटभर जेवलो, चांगला दाबून तीन भाकरी खाल्ल्या दादा मस्तपैकी. आणि आता मस्त पुढचा प्रवास आपला होणारच आहे चालू. आता पाऊस चालू आहे बाहेर थोडासा, तर काय अडचण नाही. जेवण वगैरे झालं आहे, निघून दमाने, काय अडचण नाही. शिर्डी आता जवळच राहिलेली आहे आपल्याला. ठीक आहे. तर बघा मित्रांनो, थोडं पुढं आल्यानंतर मला गोदावरी नदी लागलेली बघा. गोदावरी नदी मित्रांनो पूर्ण मध्ये पूल आहे आणि वाहते मस्तपैकी. सध्या वाराच्या लहाराने मोकार बंगाट वाहते एकशे वीसच्या स्पीडने. आपली cycle थांबवली मी, म्हणलं आता गोदावरी नदी लागली त्याच्यामुळे मला थांबावं लागली cycle. बघा ही गोदावरी नदी खूपच मोठी नदी बोई, खतरनाक मोठी. बघा इथं ड्रोन शूट केला असता मित्रांनो, पण जे आहे ना इथं वारं एवढं भयानक वाहत आहे सध्या, वाऱ्याचाच प्रेशर एवढा आहे भयानक. आपण जर ड्रोन वर केलं तर वाऱ्याने त्याला प्रॉब्लेम येऊ शकतो आणि खाली पाणीच पाणी, ड्रोनला धोका आहे. त्याच्यामुळे मी ड्रोन फ्लाय करत नाही सध्या, नाही तर ड्रोनच्या शूटने तुम्हाला पूर्ण काही नजारा दाखवला असता मस्त. तर ठीक आहे मित्रांनो, वाऱ्याचा प्रेशर आहे, आभाळ आलं आहे, आभाळ सध्या भरपूर आलेलं आहे आणि पावसाचं वातावरण आहे. बघू शकता खाली सगळा पाऊस पडलेला आहे. पाहिलं का वाहनं कशी जाते. आपला मला माझ्या अंगावर मा माझ्या अंगावर पाणी उडायच्या आधी मला पटकन निघावं लागेल इथून, नाही का. तर फायनली मित्रांनो बराच पुढे आलो होतो आणि आपले सगळे मित्र कंपनी कोणतं गाव आहे? पात्रे पात्रे पात्री पात्रे बुद्रुक पात्रे बुद्रुक हे गाव आहे आणि मस्त वाटला इथे सगळे भेटले आणि सगळ्या गणपती आणायला चाललेले आहेत. आज गणपती बसणार आहे साडेपाच सहा वाजता आहे ना, तर गणपती आणायला चालले. तुमच्या मंडळाचं नाव काय? श्री गणेश मित्र मंडळ. अरे वा, आज किती करायचे अजून माहिती नाही का? अरे वा वा वा, मस्त वाटलं सगळ्यात. टेम्पो टेम्पो घेऊन माझ्या मागं पळत होते, तर बरं झालं वाचलो नाही तर टेम्पो टाकून cycle घेऊन गेले. पण काय नाही, मस्त भेटले, छान वाटलं. सगळ्यांना सपोर्ट असा ठेवा आणि तुमच्या रोहित शर्माला सपोर्ट करा, म्हणजे जेणेकरून रोहित शर्मा असा पुढे आउट होणार नाही. ठीक आहे मित्रांनो, आता हे चाललेले आहेत आपले गणपती आणण्यासाठी. आता गणपती आणते. बरं, आता गणपती किती मोठा घ्यायचा, किती मोठा गणपती डोक्यावडा पा- पाण्यात विसर्जन करत टायमाला तो. अरे वा, सगळी सोय करून ठेवली. मंगलमूर्ती. ओके, धन्यवाद. जय महाराष्ट्र. टू थ्री हा. अरे बापरे, एक नंबर एक नंबर एक नंबर, वा कला आहे कला. तर वा, धन्यवाद सगळ्यांना, छान वाटलं भेटून मस्तपैकी. ओके, तर मित्रांनो थोडंसं पुढं आलो तुम्ही आणि पुढं पुढं आल्यानंतर आपल्याला साईबाबाचं प्रसादाला लयाचा मार्ग भेटलेला आहे. ब्लॉगिंग करतो मैं, ब्लॉगिंग.
ब्लॉगर वाईटी इंस्टा वाईटी पे भी हो, यूट्यूब पे भी हो, सब्सक्राइबर.
हाँ हाँ, इंस्टा है ना. हाँ हाँ, यूट्यूब पे भी सब्सक्राइबर्स मेरे इंस्टाग्राम पे तेरह लाख चौदह लाख है, वन पॉइंट फोर मिलियन, और यूट्यूब पे तेरह हज़ार है, तेरह हजार. तर मित्रांनो हे सगळे मुलं जे आहे ना हे सर सांगा बरं तुम्ही क- थोडी माहिती.
मी लातूरवरून अंडर सेव्हन्टीन क्रिकेट टीम मॅचेसाठी आलेलो आहे लातूरवरून.
अच्छा अच्छा, लातूरवरनं क्रिकेट मॅचसाठी आले आहेत सगळे.
मॅचेसाठी आलो.
अरे वा वा वा, सगळे. आता कुठं कुठं आहे मॅच सध्या?
आता इथे आम्ही साई साई ह्याला
धर्मशाळा. अच्छा अच्छा, इथं शिर्डीमध्येच ना? अरे वा वा वा, मस्त मस्त मस्त. तर बघा मित्रांनो, सगळे क्रिकेट मॅचसाठी आलेत आपले इथं, लातूरवरून आले ते सगळे आणि छान वाटलं सगळ्यांना. सर मला म्हणले थोडंसं दोन शब्द बोला, त्यांच्यासाठी सगळे मुलं आले तर मला छान वाटलं, त्यांना ते म्हणले. तर आपली cycle इथं लावली आणि सगळे मुलं स्पोर्टमध्ये सगळे क्रिकेट खेळण्यासाठी कॉम्पिटिशन असेल त्यांचं, स्पर्धा असेल काहीतरी, तर इथं शिर्डीसाठी शिर्डीमध्ये आले ते. आणि मला मी चौकामध्ये पाहिलं तर ते सरांनी मला सांगितलं की बाबा तुम्ही पाच मिनटं थांबा, तर आमच्या मुलं आले तुम्हाला भेटायला. तर मी थांबलो आणि खूपच मस्त वाटलं. आपला दुसरा दिवस आहे, पण दुसऱ्या दिवसामध्येच आपले एवढे सगळ्या जणांचं प्रेम दाखव भेटलं, एक आपली आपलं एक पुण्य आणि सगळ्यांनी तुमच्या आशीर्वादाने सगळं ते तुम्ही कमव म्हणजे मी कमवलेलं तुमच्यासाठीचं प्रेम खूप छान वाटलं सगळ्या सरांना तुम्हाला भेटून सगळ्याला, आणि तुम्हाला सगळ्यांना बेस्ट ऑफ लक सगळ्यांना, नाही का?
अतिशय सांगा.
Okay okay. आलो होतो आपले पोलीस कर्मचारी जे आपले रोज व्हिडिओ पाहतात डेली, आणि तुमचे नाव सांगा पटापटा. गायकवाड सर, आपले वाघचोरे सर, थोरे सर, सगळे कोण. आणि पोलीस चौकी बा पोलीस स्टेशन आहे बघा शिर्डीचं. तर ते त्यांनी मला हाका मारून बोलून घेतलं मस्तपैकी, मला छान वाटलं खूपच. आता इकडे जायचं आपलं स्टे करण्यासाठी, सगळे मित्र कंपनी आणि बरेच बरेच आपले, खरं जर विचार केला ना, बरेच आपले लोक मित्र कंपनी, आपले फॉलोअर्स, आपले सबस्क्रायबर भेटले होते. एकच नंबर वाटलं मस्तपैकी सगळ्याला भेटून, एकच नंबर. चला आता पटकन जाऊयात आपल्याला स्टे करण्यासाठी जागा बघू. चला पाऊस यायच्या आधी. मित्रांनो मी आता एका जागेवर थांबलेलो आहे. कुठं थांबलेलो आहे सगळ्या गोष्टी तुम्हाला उद्या कळणार आहेत. तर आता सध्या मी शिर्डीमध्ये आलेलो आहे, साईबाबाच्या मंदिराच्या शेजारीच थांबलेलो आहे मी सध्या. हे सगळं काही तुम्हाला व्हिडिओमध्ये सगळ्या उद्या उद्या कळणार आहे. आणि उद्या महत्त्वाची गोष्ट म्हणजे उद्या साईबाबाच्या मंदिराचा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणार आहे. त्यासाठी उद्याचा व्हिडिओ मस्त होणार आहे. उद्याचा व्हिडिओ स्किप करू नका, उद्याचा व्हिडिओ नक्की पहा. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्स बॉक्समध्ये नक्की सांगा. कमेंट सेक्शन तुमच्यासाठी जे फ्री आहे सगळं. सबस्क्राईब करा नक्की आपल्या चॅनलला, सबस्क्राईबचं खाली बटन आहे, आणि लाईक करा व्हिडिओला. दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, सगळ्या गोष्टी तुमच्यासाठीच करतोय. मला तुमच्या मदतीशिवाय आधार तुमचा आधार आहे, म्हणजे सगळ्या गोष्टी तुमच्यामुळे चालल्यात नाही का. फक्त सपोर्टची गरज आहे तुमच्या. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया उद्याच्या मस्तपैकी शिर्डीतल्या साईबाबाच्या मंदिराचा व्हिडिओ सोबत. तर धन्यवाद सगळ्यांना.